कोल्हापूर म्हटलं की आखाडा आलाच, मग तो खऱ्याखुऱ्या कुस्तीचा असो किंवा राजकीय कुस्तीचा. डावामध्ये भल्या भल्यांना चितपट करण्यामध्ये कोल्हापूरच्या पैलवानांचा हातखंडा. आता कोल्हापूरमधल्या कागलचा आखाडा चर्चेत आलाय. कागलमधल्या दोन पैलवानांनी एकत्र येत तिसऱ्याला चितपट करण्यासाठी डाव टाकलाय. विशेष म्हणजे एकत्र आलेले हे दोन पैलवान एकमेकांचे कट्टर प्रतिस्पर्धी. कागल नगर परिषदेचं मैदान मारण्यासाठी आखलेले हे डावपेच या निवडणुकीमध्ये लक्षवेधी ठरले.
आता आम्ही एकत्र आलेलो आहे एकत्र राहण्यासाठी.
कोणी गेलं नाही, मध्यस्थांनी बोलून घेऊन ते केले. वरिष्ठांना वाटलं की हे मिटलं पाहिजे म्हणून त्यांनी आम्हाला बोलून घेतलं.
मी एकटा नाही, कागलमधून मला काय मताधिक्य मिळते, त्यामुळे मी एकटा नाही, शेकडो लोक माझ्याबरोबर आहेत.
एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी. उद्धव ठाकरे यांच्यासारखा डायलॉग मारणारे हे आहेत राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ. ज्यांच्यासाठी त्यांनी हा डायलॉग मारलाय ते आहेत त्यांचे कट्टर राजकीय विरोधक समरजित घाटगे. 24 तासात कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागलचं राजकारण हे असं फिरलंय. कागल नगर परिषदेवर झेंडा फडकवण्यासाठी एकमेकांना पाण्यात पाहणारे हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे एकत्र आले आहेत. हसन मुश्रीफांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस आणि घाटगे यांच्या नेतृत्वाखाली शाहू विकास आघाडीने युती केल्यानं राजकारणाला कलाटणी मिळाली आहे. ही युती केवळ या निवडणुकीपुरती नाहीये, तर यापुढेही एकत्र राहण्याचा निर्धार मुश्रीफांनी बोलून दाखवलाय.
आता आम्ही एकत्र आलेलो आहे एकत्र राहण्यासाठी आणि भविष्यामध्ये या तालुक्यातील, या जिल्ह्यातील मी समरजित घाटगे आणि माझे आमदार संजीवा घाटगे हे तिघेही आता युतीचे आम्ही घटक आहोत. अजून ते शाहू आघाडी आहे त्यांची, परंतु ज्या पद्धतीने त्यांनी वर्णन केलं मला वाटते ते युतीतले घटकच झालेले आहेत.
समरजित घाटगे कागल नगर परिषदेत शरद पवार गटाकडून न लढता राजर्षी शाहू आघाडीमार्फत लढणार आहेत. शरद पवारांची परवानगी घेऊनच हा निर्णय घेतल्याचं घाटगे सांगतायत.
चंदगडमध्ये ती स्वायत्तता होती तशीच इथं स्वायत्तता आहे. आणि आघाडीबद्दल ही ऑलरेडी परवानगी मी घेऊन ठेवली होती की मला आघाडी करायची. जसं माझे बंधू इथं अखिलेश आहेत, ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नाही आहेत, त्याच्यामुळे ही अलायन्स राष्ट्रवादी पार्टी, अजित पवार गट आणि शाहू आघाडीमध्ये आहे, जो आपण प्रश्न विचारला. दुसरा प्रश्न, पवार साहेबांकडून आघाडीची मी परवानगी घेतली होती.
हसन मुश्रीफ आणि घाटगे यांच्यात गेल्या काही वर्षांपासून प्रचंड संघर्ष आहे, पण नगर परिषदेत भाजपच्या एका नेत्याने या दोघांमध्ये समेट घडवून आणल्याची चर्चा आहे. या मनोमिलनाला कारणीभूत ठरलेल्या अदृश्य शक्तीचा उल्लेख घाटगे करतायत.
कोणी गेलं नाही, मध्यस्थांनी बोलून घेऊन ते केलं. म्हणजे त्यांनी जाऊन मध्यस्थी करा का मी जाऊन मध्यस्थी करा असं नाही, वरिष्ठांना वाटलं की हे मिटलं पाहिजे म्हणून त्यांनी आम्हाला बोलून घेतलं.
महायुतीचा धर्म सोडून मुश्रीफांनी घाटगेंची केलेली हातमिळवणी शिवसेनेच्या संजय मंडलिकांच्या जिव्हारी लागली आहे. मुश्रीफ आणि घाटगे यांच्या खेळीमुळे कागलच्या राजकारणात संजय मंडलिक एकटे पडले.
कागलच्या राजकारणात Shivsena म्हणून एकट्यानं आम्ही आता पुढे जायचं ठरलेलं आहे. आणि अशा काळामध्ये कागल हा स्वाभिमानी कार्यकर्त्यांचा राजकारणाचं विद्यापीठ तुम्ही सुरुवातीलाच म्हटला, राजकारणाचं विद्यापीठ म्हटल्यावर एवढ्या उलाढाली हे अपेक्षितच असतात. आणि या पार्श्वभूमीवर नेते इकडे तिकडे गेले तरी जनता हा वेगळा घटक आहे. आता काही ठिकाणी म्हटलं जातं संजय मंडलिकला एकटं पाडलं, मी एकटा नाही, कागलमधून मला काय मताधिक्य मिळते, त्यामुळे मी एकटा नाही, शेकडो लोक माझ्याबरोबर आहेत.
दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र येऊन शिंदेंच्या मंडलिकांचा गेम केलाय का, की अदृश्य शक्तीने घाटगेंना आशीर्वाद देत पवारांच्या राष्ट्रवादीचीही कोंडी केली आहे? Vijay Kesarkar, ABP Majha, Kolhapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.